नमस्कार, मी रावसाहेब आनंदा सोनवणे, गाव भादली, तालुका वैजापूर आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपला सर्वांचा शाळेतील मित्र, दहावीला आपण नव्वद एक्क्याण्णवचे पासआउट झालेले सर्व मित्रमंडळींना उद्याचं चहाचं प्रेमाचं आमंत्रण आहे. सर्वांनी येण्याचा प्रयत्न करावा. बऱ्याच दिवसानंतर आपली सर्वांची भेट होईल. माझ्याकडं कुणाचा नंबर नसल्यामुळं आणि शाळा सुटल्यानंतर मी गावी गेल्यामुळं आपल्या सर्वांच्या संपर्कातून तुटलं होतं. पण आपले मित्र, कारण मित्र आपल्या मित्राला शोधत असतात, त्यांनी बरोबर माझा नंबर शोधला राजगुरू सरांनी आणि आपला जे दा मित्र सर्कल आहे त्या ग्रुपला मला ॲड केलं. त्याबद्दल प्रथम मी त्यांचे आभार मानतो. आपणा सर्वांचे आभार मानतो की तुम्ही मला ग्रुपवरती ॲड करून आणि आपली जी जुनी प्रेमाची आठवण करून दिली आणि त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी आभारी आहे. आणि सर्वांना सांगू इच्छितो की मी मराठा समाजातील मुलामुलींचे लग्न जमवण्याचं काम करतो. Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra या नावानं माझं छत्रपती संभाजीनगरला स कार्तिक हॉटेल शेजारी, सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी माझं ऑफिस आहे. शांग्रीला कॉम्प्लेक्स प्र प्रोफेशनल कोरिअरच्या वरती माझं ऑफिस आहे.
बरं, एक काय करतो संध्याकाळी म्हणजे घरी आला का संध्याकाळी कॉल करतो, त्यांना फोन पण जाणार आहे तुमच्याकडे.
आता माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.
हां, मी आता सांगतो मी.
तसेच इतर समाजासाठी एक बंधन वधूवर सूचक केंद्र या नावानं खाली ऑफिस आहे.
चालेल चालेल, मी संध्याकाळी सांगतो तुम्हाला. हो हो, चालेल.
असे दोन प्रकारचे ऑफिस आहे.
हो हो, चालेल.
मराठा समाजासाठी स्पेशल आहे, ज्यांना इंटरकास्ट किंवा असं चालतं त्यांच्यासाठी एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. तर अशा पद्धतीनं मुलामुलींचे लग्न जमवून त्यांना अनुरूप जोडीदार देण्याचं आम्ही काम करतो. आणि आपले कोणाचे मित्रमंडळींचे मुलं मुली लग्नाचे असेल तर त्यांनी अवश्य भेटा, निश्चित त्यांना चांगलं स्थळ देण्याचं काम करू.
बरं बरं, बसलो तुम्ही. उद्या चक्कर मारून येतो आता.
आणि कुठल्याही प्रकारची फी न घेता मित्रमंडळींसाठी अगदी ही मोफत सेवा राहणार आहे. तर मित्रमंडळींनी निश्चित उद्याच्या प्रेमाचा चहा घेण्यासाठी या, त्या निमित्तानं आपला सर्वांचा परिचय होईल आणि अशाच पद्धतीनं आपण वेळोवेळी भेटत राहू. गेट टुगेदरचा कार्यक्रम असला तर आवर्जून मला सांगा, मी निश्चित येण्याचा प्रयत्न करीन. आणि बाकी फार बिझी शेड्यूल आहे, कधी कधी मी मेसेज जास्त करून बघत नसल्यामुळं आणि फारसं माझंही काही शिक्षण नसल्यामुळं रिप्लाय द्यायलाही काही मला असं फार टाईप करणं हे काय फारसं ज्ञान नसल्यामुळे मी काही एवढं त्यात उतरत नाही. फक्त व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांना परत एकदा सांगतो आता तुम्हा सर्वांना आग्रहाचं प्रेमाचं आमंत्रण आहे. मित्र मैत्रिणी सर्वांनी यावे. आणि आपला मॉनिटर रावसाहेब सोनवणे, कारण मी मॉनिटर होतो, कारण मॉनिटरहून आमचे दोघांचे भांडणं व्हायचे, ते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर तो मॉनिटर आता सरळ साधा आहे, तर त्याच्या प्रेमापोटी प्रेमाचा चहा घेण्यासाठी सर्वांनी या.